नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जालना येथील सर्व पिकांचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. जालन्यामध्ये सर्वच पिकांचे बाजारभाव तुफान वाढलेले आहेत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिले पीक आहे बाजरी. कमीत कमी दर आहे दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे बावीसशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तेवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहे दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार एक्केचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चोवीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे तेहतीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहे सात हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मक्का. कमीत कमी दर आहे अठराशे एकाहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहे तेवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहे आठ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार चारशे अडतीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहे चार हजार एकशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे रेशीम कोश. कमीत कमी दर आहे एकवीस हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे त्रेपन्न हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीस हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह जालन्यामधील सर्व पिकांचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.